तर राम राम पब्लिक, आजचा विषय असा होता पब्लिक, आज आपल्याला जायचं होतं युमेन्सवरला आक्यासाठी भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण डायरेक्ट आपली ओला घेऊन निघालो. मग डायरेक्ट आपण आळंदीतून डायरेक्ट वाघोलीमध्ये जाण्याकडे रवाना झालो. तर मित्रांनो, आपण जात जात आपल्याला काय जरा माझं दर्शन गिर्शन घेतलं. बघू शकता तुम्ही संस्था, कमेंटमध्ये सांगा कोण कोण आपल्या संस्थेवर येऊन जाईल गजानन महाराजाच्या. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही वाघोलीवर जाताना आपण दुसरा रस्ता धरलेला होता, मॅपहून आपण दुसरा रस्ता धरलेला होता, पण आम्हाला काय माहिती रस्ता पुढं जसा दिसतो तसा नव्हता. तर मित्रांनो, रस्ता तर मधा लोकमध्ये दोन तीन किलोमीटर चांगला रस्ता भेटला आपल्याला, पण नंतर आपली अशी हाल झाली काय सांगावं तुम्हाला. तर तुम्ही बघू बघू शकता समोर आपल्या ब्लॉग कंटिन्यू करा फक्त, बाकी आपण आपल्या ब्लॉगमध्ये काय काय घडतं तुम्हाला सांगा. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉगमध्ये आणखीन काय काय बदल करावा लागतो तो पण तुम्ही कमेंट करून सांगावा. तर मित्रांनो, आपल्याला तुम्ही सपोर्ट करत नाही तर आपले शंभर शंभर सबस्क्राईब कंप्लीट झाले. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपले वन के सबस्क्राईब कंप्लीट करा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही हा रस्ता किती खराब होता. तर तर रस्त्याच्या नंतर आपण कसं तर रस्त्याच्या नंतर पुढं निघाल्यावर आपल्याला हा चौक दिसतो. मित्रांनो, ह्या चौकाचं नाव तर मला माहीत नाही आहे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ह्या चौकाचं नाव काय आणि कोण कोण या चौकातून जायला आहे ते पण सांगा. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट युमेन्सवेअरवर आलतो मुख्य शाखावर, बघू शकता तुम्ही. तर मग मित्रांनो, आपल्याला तिथं काय आक्या भेटला नव्हता. तर मित्रांनो, आपण मायूस होऊन चाललो होतो डायरेक्ट आपण आता देऊ आपल्या आळंदीत डबल. मग मित्रांनो, आळंदीत आपण चाललो गेल्यानंतर आधी आपल्याला एअरपोर्टहून जावं लागतं, तुम्हाला तर माहितीच असेल तिकडं एअरपोर्ट पण आहे. तर मग मित्रांनो, आपण एअरपोर्टजवळ आलेलो होतो. आता सध्या एअरपोर्टहून आपण डायरेक्ट आता येरवडा जेलकडे जाणार होतो. तर मित्रांनो, बघू शकतो येरवडा जेलकडे जाताना हा एक चौक भेटतो, ह्या चौकाचं नाव काय कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, येरवडा जेलकडं वातावरण बघू शकता तुम्ही, वातावरण तर एक नंबर होतं, थंडगार वातावरण होतं पुन्हा, आणि सगळं सुन सन्नाटा होता, म्हणजे शांतता होती सगळीकडं, जिकडं नाही तिकडं सगळी शांतता होती. बघू शकता तुम्ही, इथून स्टार्ट होतो येरवडा जेल आणि बघू शकता तुम्ही समोर किती किती मोठा जेल हा यो आपल्या पुण्यातला टॉपचा जेल आहे, म्हणजे सगळ्यात मोठा जेल कोणता आहे तर तुम्ही कमेंट करून सांगा मला. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता येरवडा जेलजवळ आपण आलेलोच होतो. मग आपण डायरेक्ट येरवडा जेलच्या मेन गेटापाशी आलो. बघू शकता तुम्ही मेन गेट कसं येरवडा जेल पुणे म्हणून लिहिलेलं होतं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण डायरेक्ट तिथून समोर आलो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ आलो. मग तिथून समोर गेल्यावर आपण डायरेक्ट आता आपण आलो आळंदीकडं. आळंदीकडे येताना तुम्ही स्कूल बघितले असन, आर्मीची स्कूल आहे मित्रांनो ही, बघू शकता सीमा. तर मित्रांनो, लय मोठी स्कूल आहे, म्हणजे कितीतरी एका स्कूल आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि इथं आपले इकडून ट्रेनिंगचं होतं आर्मीचं, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण डायरेक्ट आता समोर चाललो होतो. मित्रांनो, तुम्ही आपल्याला सबस्क्राईब कर केलं नाही आणखी तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर वन के सबस्क्रायबर कंप्लीट करा आपले.
तर मित्रांनो, आपण तिथून समोर डायरेक्ट आपण आता बघू शकता तुम्ही, आता आपण डायरेक्ट आता मंदिरावर आलो, तर मंदिरावर दर्शन गिर्शन घेतले. बघू शकता तुम्ही मंदिरावर आता आपण डायरेक्ट मंदिराच्या बाजून चाललो, दर्शन गिर्शन घेऊन. बघू शकता तुम्ही मंदिर. ह्या मंदिरावर कोण कोण येले कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मग मित्रांनो, भेटूया अशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.